ठिय्या आंदोलन तर पोलिसांची भूमिका काय?
भयंकर अरेरावी या ठिकाणी सुरू आहे आणि सत्तेतला आमदार आहे, त्याच्या शाळेमध्ये एक लेकरू त्या ठिकाणी भिंत पडून अ, मृत्युमुखी पडलं. दोन लोक अजून सिरियस आहे. त्या आमदारावर काहीच कारवाई नाही, पण माजी आमदारांनी त्या ठिकाणी त्या परिवाराला मदत करण्याचा प्रयत्न केला. पीएम झाल्यानंतर जी बॉडी ज्या वेळेला त्यांना हँडओव्हर केली आई वडिलांना, त्याच्यानंतर या लोकांनी जे काही अरेरावी करायची सुरुवात केली. रात्रभर आमदाराला, आमदाराच्या मुला, माजी आमदारांना, माजी आमदाराच्या मुलाला इथं डिटेन ठेवलं. आता मागच्या दोन तासापासून आम्ही या ठिकाणी आहोत. ते कोण काय ऍक्शन घेतं, कोण कशासाठी, कोण काय बोलायलाच तयार नाहीये. म्हणजे फक्त पोलीस आहे आणि सत्ताधारी आमदार आहे म्हणून त्याचा जीव माफी का त्यांना? भाजपचा आमदार आहे, त्याच्या आश्रमशाळेतल्या बिल्डिंगा सगळ्या घाणेरड्या आहेत. आज हा इन्सिडेंट झाला, उद्या कुठे होईल हे माहिती नाही. किती शाळा आहेत, काय आहे, काय गोंधळ आहे, ते सगळं बघितलं पाहिजे. त्याच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे ना. आमदार सचिव आहे, स्वतः सचिव आहे त्या संस्थेचा, मग सचिवाची जबाबदारी नाही आहे काही? म्हणजे माजी आमदारांनी आंदोलन केलं की कम्पेन्सेशन तुम्ही मिळालं पाहिजे, गुन्हे दाखल झाले पाहिजे, म्हणून माझ्या आमदाराला तिथं आणून ठेवलंय. की अशी अरेरावी ह्याच्या आधी तर कधी पहिल्यांदाही बघितली बाबा का? आता कशासाठी करतायत पुन्हा?
पोलिसांवर दबाव आहे कोणाचा राजकीय?
मला असं वाटतंय की काय पालकमंत्र्यांचा दबाव किंवा काय काहीतरी तो गोंधळ आहे. तो बिचारा पी आय घाबरून गेलेला आहे, त्याला सुधरून नाही राहिलेला आहे. काय दोन तास आलेच इथे लावले त्यांनी. अशी अरेरावी कोण, म्हणजे आता तिथे त्या टीव्हीवर दिसतं, तिथं भाजपचा झेंडा झडकून राहिला, तेवढा तेवढा त्या कॅमेरामधनं तेवढाच झटकतो. म्हणजे काय भाजपमय पोलीस स्टेशन आता सगळे भाजपमय झाले का? मुख्यमंत्री पक्षाचा नसतो ना, होम मिनिस्टर कोणत्या पक्षाचा नसतो, होम मिनिस्टर महाराष्ट्राचा असतो. आज माजी आमदारासोबत हे करतात तर उद्या कोणाही सोबत करतील हे लोक असं.